नमस्कार, माझे नाव महेंद्र अशोक बिशी, जिल्हा परिषद शाळा विखरण. आज मी शिष्यवृत्तीचा एक वर्ग घ्यायला आलो आहे. माझ्याकडे विषय मराठी, त्यातला एक घटक आपण अभ्यास करणार आहोत, शब्दाच्या जाती. तर कोणाला माहिती आहेत का शब्दाच्या किती जाती आहेत बरं? ठीक आहे, काहींना माहिती असेल, काहींना माहिती नसतील. तर एकूण शब्दाच्या जाती असतात 8. त्या एकूण 8 जाती आहेत, पण आपल्याला शिष्यवृत्तीच्या परीक्षेसाठी त्या 8 जातीपैकी फक्त आपल्याला 4 जातींवर फोकस करायचा आहे. तरी आपल्या माहितीच तो या 8 जातींचा आपण अभ्यास करून घेऊया, माहिती घेऊन घेऊया. एकूण 8 जाती कोणकोणत्या आहेत? पहिल्या 4 आहेत नाम, सर्वनाम, विशेषण, क्रियापद. आणि पुढील 4 जाती आहेत क्रियाविशेषण, शब्दयोगी अवयव, उभयान्वयी अवयव आणि केवळ प्रयोगी अवयव. त्या 8 जाती आहेतच, पण आपल्या परीक्षेसाठी ज्या 4 जाती त्या जातींवर आपण फोकस करणार आहोत. आणि त्यापैकी आज 4 पैकी आपण 2 जातींचा आपण अभ्यास करणार आहोत, ते म्हणजे नाम. तुम्हाला माहिती आहे की नाम म्हणजे काय? एखाद्या गोष्टीला, एखाद्या व्यक्तीला, एखाद्या वस्तूला दिलेलं नाव म्हणजे नाम असतं. म्हणजे तेच व्याख्याच्या पद्धतीने आपण बघून घेऊ. कोणत्याही व्यक्तीच्या, वस्तूच्या, पदार्थाच्या नावाला दिलेलं नाम असतं. आता तुम्हालाही माहिती आहे, तुमच्या मित्राचं नाव असेल गौरव, कोणाचं नाव महेश, किंवा मुलींच्या मैत्रिणीचं नाव असेल नेहा, लगेच वैशाली, हे सर्व नाव असतं, यांना आपण नाम म्हणतो. तर काही उदाहरण दिलेले आहेत, कोणाकोणाला नाम म्हणतात बघा. सचिन हे नाम आहे, नेहा, गुलाब हे फुलाचं नाव आहे, आंबा हे फळाचं नाव आहे, चंद्र आपण आकाशात रात्री पाहतो तेव्हा आपल्याला चंद्र दिसतात, तारे दिसतात, हे सर्व नाम आहेत. लगेच पुस्तक, वही, स्वर्ग, नरक. तुम्हाला असं विचार आला असेल की ठीक आहे सर, सचिन हा मित्र असू शकतो, नेहा ही मैत्रीण असू शकते, गुलाब हे फुलाचं नाव आहे, पुस्तक, वही हे सर्व पाहिलेले, पण स्वर्ग नर्क तुम्ही पाहिले का कधी? फक्त एवढं पाहतो ना की चांगलं काम केलं तर स्वर्गात जाऊ, खराब काम केलं तर नरकात जाऊ, या गोष्टी आपल्याला माहिती आहेत. पण नामची व्याख्या जर क्लिअर आपण अभ्यासली तर यात एक दिसतं, जे आपल्याला दिसते, गुलाब आपल्याला दिसते ते नाम आहे, पण न दिसणाऱ्या गोष्टीही नामामध्ये येतात. म्हणजेच स्वर्ग नरक हे आपल्याला दिसत नाही, पण तरी ते नामात येतात. आता आपल्याला यावर आधारित परीक्षेसाठी कसे प्रश्न येणार आहेत ते आपण काही प्रश्न आपण अभ्यास करून घेऊया. तर बघा, पुढीलपैकी नाम असलेला पर्याय निवडा. आणि विद्यार्थी मित्रांनो, एक काळजी घ्यायची, आपण अभ्यास करीत आहोत, आपल्याला परीक्षेसाठी जायचं आहे, पण परीक्षेला जाण्याआधी आपला जास्तीत जास्त प्रश्नांचा सराव असायला पाहिजे. म्हणजे काय की त्या प्रश्नाचा सराव असल्यामुळे आपल्याला एक गोष्ट माहिती पडते की आपल्याला प्रश्न समजून घ्यायचा आहे की त्यांनी आपल्याला विचारलं काय आणि आपल्याला उत्तर द्यायचं काय. बघा, पुढीलपैकी नाम असलेला पर्याय निवडा. तर खालीलपैकी सांगा बरं नाम कोणतं आहे. मी तुम्हाला 4 ऑप्शन वाचून दाखवतो. एक म्हणजे सुंदर, दुसरं म्हणजे चंद्र, तिसरं म्हणजे पायला, चौथं म्हणजे आम्ही. विचार करा बरं की यापैकी नाम काय असू शकतं बरं.
नक्कीच तुमच्यामध्ये चर्चा चालू असेल आणि ती चर्चा मी ऐकलेली आहे. त्यापैकी कोणीतरी उत्तर दिलं चंद्र, शाबास बेटा, तुझं उत्तर बरोबर आहे. म्हणजे या पर्यायापैकी चंद्र हा नाम आहे. तर बघा, आपण दुसरं उदाहरण बघूया. दुसरा प्रश्न कसा येऊ शकतो? मी तुम्हाला मागे बोललो की आपण अभ्यास करत आहोत, पण आपल्याला प्रश्नांचा जास्तीत जास्त सराव करायचा, त्यामुळे आपल्याला समजेल की प्रश्नामध्ये आपल्याला विचारलं काय आणि आपल्याला उत्तर द्यायचं काय. पुढीलपैकी नाम नसलेला पर्याय. मागचा प्रश्न कोणता होता? असलेला. आता कोणता आहे? नसलेला. ठीक आहे, मला सांगा बरं की नाम नसलेला पर्याय कोणता आहे? पहिला पर्याय ग्रंथ, दुसरा सुग्रंथ, तिसरा हुशार, चौथा गृहपाठ. कोणता आहे बरं हा? सांगा बरं, विचार करा. शाबास. पुढीलपैकी नाम नसलेला पर्याय कोणता आहे? हुशार. म्हणजे हुशार हे नाम नाही, हे हुशार काय आहे? विशेषण आहे. आपण म्हणतो ना की तू सुंदर दिसतोय, तू हुशार आहे, तू असं, म्हणजे आपण त्याला काहीतरी चांगल्या गोष्टीचं उपमा देतो, बरोबर? हुशार हे विशेषण, ते पुढे पाहणारच आहोत आपण. आता सध्या आपण फक्त नामावर, सर्वनामावर या दोन गोष्टींवर भर देणार आहोत. आणि त्यानंतर तिसरा प्रश्न आहे, पुढील वाक्यात एकूण नामे किती? म्हणजे मी तुम्हाला तीनच प्रश्न काढलेले आहेत, पण कोणकोणत्या प्रकारचे प्रश्न येऊ शकतात त्या प्रश्नाचा सराव आपण यामध्ये करणार आहोत. पुढील वाक्यात एकूण किती नाम किती आहेत? आता एक वाक्य देण्यात येईल आणि त्यापैकी त्या वाक्यात आपल्याला नाम ओळखायचे. ते मग हे वाक्य कोणते बघा, माझी आजी रविवारी छान गोष्ट सांगते. काय वाक्य आहे? माझी आजी रविवारी छान गोष्ट सांगते. तर मला सांगा बरं, यामध्ये एकूण नामे किती असू शकतात बरं? किती नामे असू शकतात? विचार करा बरं. बघा, आपल्या घरामध्ये आजी आजोबा असतात. आजी म्हणजे हे नाम आलं, एक झालं, बरोबर. वारांची नावं म्हणतो आपण, रविवार, सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, हे नाम आहे म्हणून रविवार आलं. आणि तुम्हाला सांगितलं होतं की गोष्ट जी दिसते आणि की जे दिसत नाही त्यालाही नाम म्हणतात. गोष्ट म्हणजे या वाक्यात एकूण किती नाम आलेले आहेत? तीन. किती आलेले आहेत? तीन. यासारखे प्रश्न आपल्याला नामावर विचारण्यात येतील. या तीन प्रश्नांचा सराव मी करून घेतलेला आहे. तुम्हाला जास्तीत जास्त प्रश्नांचा सराव करायचा आहे, जेणेकरून ही नाम संकल्पना व नामावर आधारित प्रश्न तुम्ही एकही चुकणार नाही. धन्यवाद. त्यानंतर आपण बघू नामाचा दुसरा प्रकार आहे की जातीचे आठ जाती आहेत, शब्दाच्या आठ जाती आहेत, त्यापैकी एक पाहिला आपण नाम, त्यापैकी आता त्यानंतर दुसरं पाहणार आहोत सर्वनाम. आता बघा सर्वनाम, की आपण पाहिलं की नामाची व्याख्या पाहिली, आता त्यानंतर सर्वनाम. सर्वनाम काय आहे की नामाऐवजी वापरल्या जाणाऱ्या शब्दाला सर्वनाम म्हणतात. नामाऐवजी वापरल्या जाणाऱ्या शब्दाला म्हणजे आता मी मागे सचिन शब्द वापरला होता, सचिन इकडे. मी काय काय बोललो की सचिन इकडे. वारंवार सचिन सचिन हा शब्द घेतला तर सचिन हा नाम झाला. पण मी सांगेल त्याला बाहेर पाठवा, म्हणजे सचिनच्या जागेवर कोणता शब्द वापरला? त्याला. तो हुशार आहे, सचिनच्या जागेवर कोणता शब्द वापरला? तो. म्हणजेच नामाऐवजी येणाऱ्या शब्दाला काय म्हणतात? सर्वनाम. एक उदाहरण बघू, सचिन महान खेळाडू आहे. इथं काय केलं आपण? नामाचा वापर केला. सचिन काय आहे? नाम आहे. पण सचिन महान खेळाडू आहे, इथं आपण नामाचा वापर केला. पण नामाऐवजी कोणकोणते शब्द वापरले बघा. तो क्रिकेट खेळतो, सचिनच्या जागी कोणता शब्द वापरला? तो. त्याने खूप सामने जिंकले आहेत, सचिनच्या जागी कोणता शब्द वापरला? त्याने. म्हणजे यावरून तुम्हाला समजलं असेल की नामाऐवजी येणाऱ्या शब्दाला सर्वनाम म्हणतात. समजलं का विद्यार्थी मित्रांनो? नक्कीच समजलं असेल. आता बघा, आता कोणकोणते सर्वनाम आहेत ते आपण बघून घेऊ. मी, आम्ही, तू, तुम्ही, तो, ती, त्या, हा, ही, ह्या, जो, जी, ज्या, कोण, काय. म्हणजे ज्यावेळेस नामाऐवजी हे शब्द येतील त्या सर्वांना काय म्हणतात? सर्वनाम म्हणतात. जसं नामाचे आपण काही प्रश्न अभ्यासून घेतले, परीक्षेला कोणत्या प्रकारचे प्रश्न येणार आहेत त्या परीक्षेचा प्रश्नांचा अभ्यास करून घेतला, तसंच आपण सर्वनामांचेही काही प्रश्नांचा सराव आपण करून घेऊ. बघा, नमुना प्रश्न आहे, मी दररोज वाचन करतो. यामध्ये सर्वनाम काय असेल बरं? पहिला ऑप्शन आहे दररोज, दुसरा आहे मी, तिसरा आहे व, चौथा आहे लेखन. काय असेल बरं? मी जे तुम्हाला व्याख्या सांगितली त्याचा विचार करा बरं. काय बोललो तुम्ही? नामाऐवजी येणाऱ्या शब्दाला सर्वनाम म्हणतात. आता तिथं कोणता शब्द आलाय बरं? हा शब्द आलाय मी. मी दररोज वाचन करतो, म्हणजेच या वाक्यात सर्वनाम कोणतं आहे? मी. Very good. आता बघा, पुढील वाक्यात सर्वनाम किती? मी तुम्हाला फक्त नमुना प्रश्न देतो की यासारख्या प्रश्नांचा आपल्याला सराव, जास्तीत जास्त सराव करायचा आहे. आता बघा, प्रश्न समजून घेणं महत्वाचे. पुढील वाक्यात सर्वनाम किती? आता बघा, मी तुम्हाला वाक्य वाचून दाखवतोय, त्यात सर्वनाम किती आहे तुम्हाला ओळखायचे. तुम्ही मला काय भेट देणार आहात? वाक्य काय आहे? तुम्ही मला काय भेट देणार आहे? मी तर तुम्हाला उत्तर सांगणारच आहे, पण तुम्ही विचार करा बरं, यात किती सर्वनाम असू शकतात.
सांगू बरं? बघा, अजून एकदा तुम्हाला वाक्य वाचून दाखवतो. तुम्ही मला काय भेट देणार आहे? आठवा मागची स्लाइड, त्यात मी तुम्हाला लिहून दिलं होतं, मी, तू, तुम्ही, आम्ही. तर बघा, तुम्ही हा सर्वनाम आहे, मी, मला हे दुसरं सर्वनाम आहे आणि कोण, काय हे तिसरं सर्वनाम. म्हणजे एका वाक्यात किती सर्वनाम आले? तीन. म्हणजे आपला पर्याय कोणतं आहे? तीन. या प्रकारे आपण आज नाम व सर्वनाम चा अभ्यास केला आहे. धन्यवाद.